नवले पुलावरून सैतानी वाऱ्याचा झोत वाहत होता, जणू काही तो पुण्यातून बाहेर पडलेल्या मुळा नदीवरचा काँक्रीटचा अजगर होता. मी रोहन, एक स्वतंत्र पत्रकार, माझ्या संशयी स्वभावासाठी ओळखला जातो. रात्रीचे 2 वाजले असताना धोकादायकरित्या पुलाच्या कडेला गाडी उभी करून बसलो होतो. हवा एका अस्वस्थ शांततेने भरलेली होती. फक्त दूरवरून मुंबई बंगळुरू महामार्गावरील गाड्यांचा मंद आवाज येत होता. माझ्या संपादकाने, जो सनसनाटी बातम्या आणि भयानक गोष्टींचा शौकीन होता, त्याने मला नवले पुलाची चौकशी करण्याचे काम सोपवले होते. स्थानिक लोक अपघातांच्या वाढत्या संख्येबद्दल कुजबुजत होते. त्याचे कारण बेपर्वा गाडी चालवणे किंवा निकृष्ट दर्जाचे बांधकाम नसून काहीतरी भयानक, एक बेचैन आत्मा आहे असे मानत होते. ते एका पांढऱ्या साडीतील बाईबद्दल बोलत होते, जी अचानक रस्त्याच्या मधोमध येते आणि त्यामुळे चालकांचे नियंत्रण सुटते. काहींनी असा दावा केला होता की त्यांना धडकेच्या अगदी आधी एका लहान मुलाचा अस्पष्ट रडण्याचा आवाज ऐकू आला होता. सुरुवातीला मी या गोष्टींना केवळ लोककथा मानले. दुर्दैवी घटनांमुळे लोकांच्या अतिरंजित कल्पनांचे ते प्रदर्शन आहे असे मला वाटले. पण घटनांची प्रचंड संख्या आणि वर्णनातील एकसारखेपणा माझ्या तर्कशुद्ध मनाला पोखरत होता. पोलिसांनी, जे या अपघातांच्या प्रत्यक्ष कारणावर लक्ष केंद्रित करत होते, त्यांनी या सततच्या अफवांबद्दल कोणतेही स्पष्टीकरण दिले नाही. गेल्या आठवड्यात मी बचावलेल्या लोकांच्या, मृतांच्या कुटुंबियांच्या आणि काही पॅरानॉर्मल तपासणीदारांच्या मुलाखती घेतल्या होत्या. त्यांच्या कथा तपशिलांमध्ये भिन्न असल्या तरी नवले पुलाजवळ, विशेषतः रात्रीच्या वेळी घडणाऱ्या अकालनीय घटनांच्या एका समान धाग्याने जोडलेल्या होत्या. एका ट्रक चालकाने, ज्याची नजर अजूनही भयाने भरलेली होती, त्याने त्याच्या मागील आरशात एक क्षणिक पांढरी आकृती दिसल्याचे सांगितले, त्याच्या ब्रेक अचानक निकामी होण्याच्या अगदी काही क्षण आधी. एका तरुण जोडप्याने, जे एका समोरासमोरच्या धडकेतून चमत्कारीरित्या वाचले, त्यांनी शपथपूर्वक सांगितले की दोघांनीही रस्त्यावर एक सावली वेगाने जाताना पाहिली होती. आज रात्री मी हा गैरसमज दूर करण्यासाठी, या दुःखद घटनांचे तर्कसंगत स्पष्टीकरण शोधण्यासाठी आलो होतो.
माझा कॅमेरा तयार होता, व्हॉइस रेकॉर्डर चालू होता आणि माझ्या निश्चयाला बळ देणारा एक निरोगी संशयवाद माझ्या मनात होता. माझ्या डॅशबोर्डवरील डिजिटल घड्याळात रात्रीचे 2:30 वाजले होते. त्याच्या तुलनेने सौम्य हवामान असूनही माझ्या पाठीतून एक थंड शिरशिरी गेली. पुलाच्या दिव्यांनी लांब आणि विकृत सावल्या टाकल्या होत्या, ज्यामुळे ओळखीचे आकारही धोकादायक दिसत होते. मी स्वतःला सांगितले की हे फक्त थकवा आणि मी ऐकलेल्या अस्वस्थ करणाऱ्या कथांमुळे होत आहे. अचानक वाऱ्याचा एक थंड झोत पुलावरून वेगाने वाहिला आणि माझ्या गाडीला हादरा बसला. माझ्या हेडलाईट्सने रस्त्याच्या कडेला रेलिंगजवळ काहीतरी पांढऱ्या रंगाचे क्षणभर दिसले. माझ्या छातीत धडधड वाढली. मी डोळे ताणून पाहिले, पण ते गायब झाले होते. फक्त वारा. मी स्वतःला शांत करण्याचा प्रयत्न करत हळू आवाजात म्हणलो. मी डॅशकॅम फुटेज तपासण्याचा निर्णय घेतला. जसा मी मागे स्क्रोल करत गेलो, तसा तसा माझा रक्त गोठले. तिथे ते होते, एक अर्धपारदर्शक पांढरी आकृती, अस्पष्टपणे मानवी आकाराची, रेलिंगजवळ एका क्षणासाठी दिसत होती. अगदी त्याच ठिकाणी जिथे मला क्षणिक झलक दिसली होती. ती निश्चितपणे व्यक्ती आहे हे ओळखणे खूप कठीण होते, पण ती केवळ प्रकाशाचा खेळ नाही हे स्पष्ट दिसत होते. जसा मी फुटेज पुन्हा प्ले करत होतो, मला आणखी काहीतरी दिसले, ज्यामुळे माझ्या मनात भीतीची एक नवीन लाट उसळली. पांढरी आकृती दिसण्याच्या काही क्षण आधी रेकॉर्डिंगवरील ऑडिओमध्ये एक अस्पष्ट आवाज ऐकू आला. एका लहान मुलाचा रडण्याचा आवाज. तो खूपच अस्पष्ट होता, वाऱ्याच्या आवाजात जवळजवळ बुडून गेला होता, पण तो तिथे होता. मी पुढील तासभर काळजीपूर्वक फुटेज आणि ऑडिओचे पुनरावलोकन केले, कोणतेही तर्कसंगत स्पष्टीकरण शोधण्याचा प्रयत्न केला. ते प्रकाशाचा परावर्तन असू शकतो का? एखादा भटकणारा प्राणी? रेकॉर्डिंगमधील दोष? मी जितके विश्लेषण केले तितका माझा विश्वास कमी होत गेला. पांढरी आकृती कुठून तरी अचानक अवतरली होती आणि मुलाचा रडण्याचा आवाज हाडं गोठवणारा होता. मी हार मानून आणि अस्वस्थ होऊन निघणार होतो. त्याच वेळी मला पुलाबद्दल काहीतरी वेगळे जाणवले. मी एका अभियंत्याची मुलाखत घेतली होती, ज्याने काही वर्षांपूर्वी त्याच बांधकामावर काम केले होते. त्याने उल्लेख केला होता की पूल जमिनीच्या एका विशेषतः असमान भागावर बांधला गेला होता, ज्यामुळे काही अपारंपरिक रचनात्मक बदल आवश्यक होते. त्याने स्थानिक गावकऱ्यांच्या काही विरोधाबद्दल अस्पष्टपणे सांगितले होते.
ज्यांचा असा विश्वास होता की ती जमीन पवित्र आहे. एका अचानक आलेल्या विचाराने प्रेरित होऊन मी गाडीतून उतरलो आणि रेलिंगच्या दिशेने गेलो, जिथे मला ती आकृती दिसली होती. कॉन्क्रीट माझ्या स्पर्शाला थंड आणि ओलसर वाटले. मी माझा हात पृष्ठभागावरून फिरवला, कोणतीही अनियमितता शोधण्याचा प्रयत्न करत होतो आणि मग मला ते सापडले. एक लहान, जवळजवळ न दिसणारे खळगे, जणू काही लहान हवामानामुळे घासलेल्या हातांचा ठसा कॉन्क्रीटमध्ये कोरलेला होता. मला एका गावकऱ्याची गोष्ट आठवली. त्याने एका तरुण आई आणि तिच्या मुलाबद्दल सांगितले होते, जे पुलाच्या बांधकामादरम्यान दुर्दैवाने नदीत पडले आणि त्यांचे मृतदेह कधीच सापडले नाही. त्यांचा असा विश्वास होता की त्यांचे आत्मे अडकले आहेत, कायमस्वरूपी त्या संरचनेला बांधलेले आहेत, जे त्यांचे जेलमय कबर बनले. अचानक गोष्टी जुळू लागल्या. पांढरी आकृती, मुलाचा रडण्याचा आवाज, अकालनीय अपघात, हे सर्व त्या दुःखद भूतकाळाशी जोडलेले असू शकतात का? पूल काही प्रकारे त्या घटनेच्या आघाताने प्रतिध्वनित होत होता का? पण मग मला माझ्या डॅशकॅम फुटेजमध्ये आणखी काहीतरी दिसले, जे मी सुरुवातीला भीतीने दुर्लक्षित केले होते. पांढरी आकृती दिसण्याच्या अगदी आधी प्रकाशाचा एक अस्पष्ट थरथराट, जवळजवळ उष्णतेच्या लाटेसारखा, त्याच ठिकाणी फडफडत होता. तो सूक्ष्म होता, जवळजवळ अदृश्य, पण तो तिथे होता. मी माझा फोन काढला आणि नवले पुलाच्या बांधकामाबद्दलच्या ताज्या बातम्या वेगानं शोध घेतला. खोलवर दफन केलेल्या अभिलेखांमध्ये मला बांधकामाच्या सुरुवातीच्या टप्प्यात त्याच ठिकाणी झालेल्या एका किरकोळ गॅस गळतीबद्दलचा अहवाल सापडला, जिथे मला पांढरी आकृती आणि रडण्याचा आवाज ऐकू आला होता. अहवालात एका लहान रासायनिक गळतीचा उल्लेख होता, जी त्वरित नियंत्रणात आणली गेली होती. पण त्यात त्या भागात काही असामान्य भूवैज्ञानिक रचनांचाही उल्लेख होता, ज्यामुळे विशिष्ट वातावरणीय परिस्थितीत वायू अडकून बाहेर पडू शकले असते. तो भूत या अडकलेल्या वायूच्या प्रकाशाच्या आवर्तनामुळे तयार झालेली आकृती आणि त्यांच्या हळू आवाजाला अपघातानंतर चालकाच्या वाढलेल्या भावनिक स्थितीत मुलाचा रडण्याचा आवाज समजण्याची चूक तर नसेल. पण त्या हाताच्या ठशाबद्दल काय? मी त्याला नैसर्गिक झीज म्हणून नाकारले. नवले पुलाचा शाप हा केवळ पर्यावरणीय घटक, रचनात्मक विसंगती आणि प्रत्यक्ष अपघातांमुळे वाढलेल्या शोषण्याच्या शक्तीचा एक दुःखद योगायोग तर नसेल. पण जसा मी तिथे बसलो होतो, वारा पुन्हा वाढत गेला.
मला त्या कथेमध्ये आणखी काहीतरी आहे ही भावना सोडता येत नव्हती. या ठिकाणाशी जोडलेली भीती आणि दुःखाची तीव्र भावना जवळजवळ स्पष्टपणे जाणवत होती. माझ्या कॅमेऱ्यात कैद झालेल्या त्या अर्धपारदर्शक आकृतीतील चमकणारे कण पाहून माझ्या अंगावर काटा आला होता. तो केवळ प्रकाशाचा खेळ नव्हता हे निश्चित होते. ती आकृती जिवंत नसली तरी तिच्यात एक अस्पष्ट रहस्यमय ऊर्जा जाणवत होती. मी रात्रभर त्या फुटेजचे विश्लेषण करत राहिलो. त्या चमकणाऱ्या कणांची लय विचित्र होती. ती धडधडत होती, पण अनियमितपणे, जणू काही ते स्वतःच्या अस्तित्वासाठी संघर्ष करत होते. दुसऱ्या दिवशी मी नवले पुलाच्या आसपासच्या परिसराची अधिक कसून पाहणी केली. नदीच्या किनाऱ्याजवळ जिथे बांधकाम झाले होते, तिथे मला काही जुन्या अर्धवट पुरलेल्या वस्तू सापडल्या. तांब्याची नाणी, काही तुटलेले मडके आणि एका लहान मुलाचे हाडके. ही वस्तू शेकडो वर्षापूर्वीच्या विधीमध्ये वापरल्या जात असाव्यात असा अंदाज होता. स्थानिक लोकांमध्ये अजूनही त्या प्राचीन विधीबद्दल कुजबूज होती. काहींनी सांगितले की आत्म्याला शांत करण्यासाठी वर्षातून एकदा गुप्तपणे काहीतरी अर्पण केले जाते. त्या अर्पण केलेल्या वस्तूमध्ये काही विशिष्ट प्रकारचे जैविक पदार्थ असतात असा त्यांचा विश्वास होता. माझ्या मनात एक भयानक विचार चमकून गेला. हे चमकणारे कण त्या जैविक पदार्थाचे अवशेष तर नसावे आणि त्या मुलाचे हाडके ते त्या दुर्दैवी आई आणि मुलाचे तर नसावे ज्यांच्याबद्दल गावकऱ्यांनी सांगितले होते. रात्री पुन्हा मी पुलावर गेलो. हवा शांत होती, पण एक अनामिक भीती माझ्या मनात घर करून राहिली होती. मी माझा व्हॉइस रेकॉर्डर चालू ठेवला. बराच वेळ शांतता होती. अचानक वाऱ्याच्या झुळकेसोबत एक अस्पष्ट आवाज ऐकू आला. तो आवाज खूप हळू होता, जणू कोणीतरी माझ्या अगदी जवळ येऊन काहीतरी सांगत होतं. मी रेकॉर्डिंग ऐकले. त्यात खरंच कुजबुजण्याचा आवाज होता. तो एकापेक्षा जास्त लोकांचा आवाज वाटत होता, पण शब्द स्पष्ट नव्हते. ते फक्त अस्पष्ट स्वर होते, जणू काही भूतकाळातून आलेले रहस्यमय संदेश. आता मला खात्री झाली होती की या पुलावर केवळ अपघात आणि अफवा नाही आहेत. इथे काहीतरी भयानक आणि अस्वस्थ करणारे घडले आहे, ज्याचा संबंध त्या प्राचीन विधी आणि नदीच्या इतिहासाशी जोडलेला आहे. मी पुन्हा डॅशकॅम फुटेज पाहिले. त्या रात्री पांढरी आकृती नेहमीपेक्षा जास्त स्पष्ट दिसत होती. तिच्या भोवतीचे चमकणारे कण अधिक तेजस्वी झाले होते आणि त्यातून एक मंद, थंड प्रकाश बाहेर पडत होता. आणि यावेळी मला त्या आकृतीच्या चेहऱ्याची अस्पष्ट झलक दिसली. एका स्त्रीचा चेहरा, ज्याच्या डोळ्यात असीम दुःख आणि वेदना भरलेल्या होत्या. त्याच क्षणी माझ्या गाडीचे हेडलाईट्स अचानक बंद पडले. आजूबाजूला पूर्ण अंधार पसरला. मला माझ्याजवळ कुजबुजण्याचा आवाज स्पष्टपणे ऐकू येत होता.
सोड त्याला, माझ्या मुलाला माझ्याकडे येऊ दे." भीतीने माझा कंठ दाटून आला. मी गाडी सुरू करण्याचा प्रयत्न केला, पण इंजिन सुरू झाले नाही. मला जाणवले की माझ्याभोवती एक थंड, जड हवा जमा झाली आहे. अचानक समोरच्या काचेवर एक लहानसा हाताचा ठसा उमटला. तोच ठसा जो मला पुलाच्या रेलिंगजवळ दिसला होता. पण यावेळी तो अधिक स्पष्ट होता. एका लहान मुलाचा हात मदतीसाठी पोचलेला. मी घाबरून डोळे मिटून घेतले. काही क्षणानंतर जेव्हा मी पुन्हा डोळे उघडले, तेव्हा हेडलाईट परत चालू झाले होते आणि आजूबाजूची हवा सामान्य झाली होती. काचेवरचा हाताचा ठसा गायब झाला होता. मी त्वरित गाडी सुरू केली. तिथून शक्य तितक्या वेगाने निघालो. त्या रात्री नवले पुलावर जे काही घडले त्याचे तर्कशुद्ध स्पष्टीकरण माझ्याकडे नव्हते. मी एका अशा भयान वास्तवाचा अनुभव घेतला होता, ज्याने माझ्या संशयी मनाला कायमचे हादरवून टाकले होते. आता मला समजले होते की स्थानिक लोक त्या पुलाला शापित का मानतात, की ते केवळ दुर्दैवी अपघात नव्हते, तर एका दुःखी आत्मा आणि तिच्या हरवलेल्या मुलाची वेदना अजूनही त्या हवेत घुमत होती. आणि ते चमकणारे कण, ते कदाचित त्यांच्या दुःखाचे भौतिक स्वरूप होते, जे त्या पुलाला कायमचे शापित ठेवत होते. माझ्या पत्रकारितेच्या करिअरमधील ही सर्वात भयानक आणि न सुटणारी गोष्ट होती. नवले पुलाचे रहस्य कायमचे माझ्या मनात घर करून राहिले आणि मला नेहमी आठवण करून देत राहील की काही रहस्य माणसाच्या समजुती पलीकडेही अस्तित्वात असतात. तर ही होती आजची भयकथा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन भयकथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण खरी भीती अजून बाकी आहे.